आमगाव महाल बस स्थानक परिसरात रस्त्यावरच भातपीक व बेशरमच्या झाडाची रोवणी. गडचिरोली, बारा जुलै. गडचिरोली जिल्ह्यातील चामोर्शी तालुक्यातील आमगाव महाल येथील बस स्थानक परिसरातील रस्त्यावर मोठ्या प्रमाणात चिखल साचल्यामुळे रहदारीसाठी फार जिकरीचा ठरत आहे. सदर रस्ता स्थानिक नागरिक व विद्यार्थ्यांसाठी अडचणीचा ठरत असून अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. त्या संबंधित विभागाला वेळोवेळी सूचना करूनही रस्त्याची दुरुस्ती केली नसल्यामुळे येथील स्थानिक नागरिक व विद्यार्थी चक्क रस्त्यावर भातपीक व बेशरमच्या झाडाची रोवणी केली आहे. स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षपणा व निष्काळजीपणामुळे गेल्या अनेक वर्षापासून बसस्थानक समोरील रस्त्यावर चिखल पसरलेला आहे. सदर रस्त्याने मोठ्या प्रमाणात रहदारी सुरू असते. विद्यार्थी शाळेत ये जा करतात, तरी पण सदर रस्ता दुरुस्त झालेला नाही. म्हणून आपला न्याय हक्कासाठी व प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी बारा जुलैला सकाळी दहा वाजता रस्ता रोखून बेशरम व धान रोवणी करण्यात आली. यावेळी सत्यवान पिपरे, साईनाथ बोदलकर, देविदास कोवळे, रोशन कुनघाडकर, मनोहर दुधबळे, हरिदास दुधबळे, विजय गुरनुले व शाळेचे विद्यार्थी तसेच बहुसंख्य गावकरी उपस्थित होते. येत्या आठ दिवसात रस्त्याचा विषय मार्गी न लावल्यास संबंधित कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा संबंधित गावकऱ्यांनी दिला आहे.